आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ, छत्रपती संभाजीनगर आणि मत्स्योदरी शिक्षण संस्था संचालित कला, विज्ञान आणि वाणिज्य महाविद्यालय, अंबड, जिल्हा जालना यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित जालना जिल्हा युवा महोत्सव 2025 च्या पारितोषिक वितरण आणि समारोप प्रसंगी उपस्थित या संस्थेचे अध्यक्ष माननीय राजेश भैया टोपे साहेब, ज्यांनी आताच आपल्यासमोर एक कलाविष्कारही सादर केला, त्या प्रसिद्ध अभिनेत्री माननीय वैशाली दाभाडेजी, माननीय श्री उत्तम मामा पवार, विद्यापीठाच्या सिनेटचे सदस्य माननीय लोहार सर, माझे विद्यापीठातील सहकारी आणि विद्यार्थी विकास मंडळाचे संचालक डॉक्टर कैलास अंबुरे, या महाविद्यालयाचे प्राचार्य आमचे मित्र डॉक्टर भीम पंडितजी, डॉक्टर विद्या पटवारी मॅडम, सुधाकर जाधव सर, समाधान इंगळे, विनोद जाधव, सर्व सल्लागार समितीचे सन्माननीय सदस्य, विद्यापीठाच्या विविध प्राधिकरणांचे सन्माननीय सदस्य आणि सर्वात महत्वाचं म्हणजे 2 दिवसांपासून इथे जसा निसर्गाचा पाऊस पडतोय तसा कलेचा देखील धुवाधार पाऊस पडतोय, असा पाऊस पडणारे हे सर्व कलावंत विद्यार्थी मित्रमैत्रिणी. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठाने जसं आताच कैलास अंबुरे सरांनी सांगितलं, 12 वर्षानंतर पुन्हा एक निर्णय घेतला आणि हा आग्रह होता विद्यापीठाचे कुलगुरू माननीय विजय फुलारी सरांचा आणि राजभवनाद्वारे सुद्धा हा आग्रह होता की या कलाविष्काराचं डिसेंट्रलायझेशन झालं पाहिजे, जिल्हा स्तरावर हा कलाविष्कार सादर झाला पाहिजे, म्हणजे प्रत्येक महाविद्यालयातील प्रत्येक विद्यार्थ्याला त्यामध्ये सहभागी होण्याची संधी उपलब्ध झाली पाहिजे. हा युवा महोत्सव केवळ युवा महोत्सव नाही तर तरुण कलाकारांना आपली कला सादर करण्याकरता एक स्टेज उपलब्ध करून देण्याचा हा एक प्रामाणिक प्रयत्न आहे. आणि म्हणून दिनांक 8 आणि 9 सप्टेंबरला धाराशिव जिल्ह्याचा युवा महोत्सव साजरा झाला. दिनांक 11 आणि 12 सप्टेंबरला बीड जिल्ह्याचा युवा महोत्सव साजरा झाला आणि आता कालपासून म्हणजे 15 आणि 16 सप्टेंबरला जालना जिल्ह्याचाही युवा महोत्सव आपल्यासमोर साजरा झाला. उद्याचा दिवस वगळता पुन्हा 19 आणि 20 तारखेला छत्रपती संभाजीनगरचा युवा महोत्सव साजरा होणार आहे आणि त्यानंतर दिनांक 27, 28 आणि 29 सप्टेंबर रोजी विद्यापीठाचा केंद्रीय युवा महोत्सव साजरा होणार आहे. आज सकाळीच मी या केंद्रीय महोत्सवाची तयारी बघण्याकरता नाट्यशास्त्र विभागात गेलो होतो आणि तुमच्या सगळ्यांचं त्या ठिकाणी स्वागत करण्याकरता तब्बल 3000 विद्यार्थी बसू शकतील असा एक डोम, परमनंट डोम तयार करण्याचं काम सुरू आहे. तो पूर्णत्वास आलेला आहे. यावर्षीचा युवा महोत्सव टेम्पररी डोम मध्ये होणार नाहीये, तर परमनंट डोम मध्ये होणार आहे आणि तो कायमस्वरूपी राहणार आहे. विद्यापीठात नेहमी ज्यावेळेस कलाविष्कार होतील, कला सादर करण्याचे कार्यक्रम होतील, त्यावेळेस या 3000 विद्यार्थी बसू शकतील असा एक डोम आपल्या विद्यापीठामध्ये सादर होणार आहे. राजभवनाद्वारे महाराष्ट्रातील विविध विद्यापीठांकडे वेगवेगळ्या जबाबदाऱ्या दिल्या गेलेल्या आहेत. उदाहरणार्थ महिलांबद्दलची जबाबदारी, स्त्री सशक्तीकरणाची जबाबदारी ही SNDT विद्यापीठाकडे दिली गेलेली आहे. स्पोर्ट्स बद्दलची जबाबदारी ही शिवाजी विद्यापीठ कोल्हापूरला दिली गेलेली आहे आणि जे सांस्कृतिक क्षेत्रातलं नोडल विद्यापीठ आहे ती जबाबदारी चा मान हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठाला आहे. म्हणजेच आपल्या राज्याचं राजभवन देखील सांस्कृतिक नेतृत्व करण्याकरता आपल्या विद्यापीठाकडे बघत आहे आणि आपण देखील सक्षम आहोत ही जबाबदारी आपल्या खांद्यावर पेलण्याकरता कलाविष्कारातून आपल्याला सिद्ध करता येईल. मागच्या वर्षी विद्यापीठाला नॅक झालं आणि नॅकच्या टीम समोर आपल्याला एक एक कला सादरीकरण करावं असतं, एक तासाचं ते कला सादरीकरण असतं. आम्ही देखील या देशाच्या वेगवेगळ्या नॅकच्या PhD मध्ये गेलो, वेगवेगळ्या महाविद्यालय, वेगवेगळ्या विद्यापीठांचे कलाविष्कार त्या त्या एक तासामध्ये बघितलेले आहेत. मागच्या वर्षी ज्यावेळेस विद्यापीठाचा कलाविष्कार सादर करायचा होता त्यावेळेस नाट्यशास्त्र विभागाने तो कलाविष्कार सादर केला आणि माननीय कुलगुरूंनी स्वतः हजर राहून 4 वेळ त्यांची तालीम घेतली. म्हणजे कुलगुरूंचं नाट्यशास्त्र विभागाकडे आणि नाट्य या कलाविष्काराकडे जातीने लक्ष आहे हे मी तुम्हाला सांगू इच्छितो. आणि म्हणूनच वेगवेगळ्या कला सादर व्हाव्यात, केवळ अकॅडमिकच नाही तर को करिक्युलर, एक्स्ट्रा करिक्युलर ऍक्टिव्हिटीज मध्ये विद्यार्थ्यांनी सहभागी व्हावं, कारण विद्यार्थी हा सर्वांगीणरित्या डेव्हलप झाला पाहिजे, तर विकास झाला पाहिजे. आणि सर्वांगीण विकास व्हायचा असेल तर केवळ शिक्षणच नाही, तर केवळ पुस्तकी शिक्षण नाही, तर कलेचं शिक्षण, खेळाचं शिक्षण, वादनाचं शिक्षण आणि या वेगवेगळ्या कलांचा संबोधन आपल्या ग्रंथांमध्ये केलं गेलेलं आहे, आपल्या प्राचीन ग्रंथांमध्ये केलेलं आहे. या सगळ्या कलांचा संबंध या विद्यार्थ्यांचा आला पाहिजे. त्याचाही विकास झाला पाहिजे, मनाचाही विकास झाला पाहिजे, बौद्धिकाचाही विकास झाला पाहिजे. आणि म्हणून सगळ्या प्रकारची क्यूज, EQ, IQ, SQ या सगळ्या क्यूचा विकास झाला पाहिजे, हाही अपेक्षा या शिक्षणातून आहे. आणि म्हणूनच जी नॅशनल एज्युकेशन पॉलिसी 2020 आहे, यामध्ये देखील या सगळ्या कलांचा विकास व्हावा अशी अपेक्षा ही व्यक्त केली गेलेली आहे. आपण पाहतो की राज्य स्तरावर वेगवेगळे कला महोत्सव होतात, राष्ट्रीय स्तरावर वेगवेगळे कला महोत्सव होतात आणि यामध्ये विद्यार्थ्यांचा सहभाग व्हावा ही अपेक्षा असते. नॉर्मली जे पालक असतात त्या पालकांची अशी इच्छा असते की माझ्या पाल्याने शिक्षण घ्यावं आणि चांगली नोकरी करावी. मला सांगायला आनंद वाटतो की मी देखील ज्यावेळेस शिकत होतो त्यावेळेस मी अकॅडमिक मध्ये चांगला होतो, म्हणजे मी गोल्ड मेडल राहिलो होतो, परंतु त्यापूर्वी देखील मी एक खेळाडू होतो. आणि म्हणून 1991-92ला ज्यावेळेस मुंबईला मी रुईया कॉलेजमध्ये 11वी 12वी शिकलो होतो, त्यावेळेस मी मुंबईकडून रणजी ट्रॉफी सुद्धा खेळलो. म्हणजे आमच्याही घरच्यांनी सांगितलेलं होतं केवळ अभ्यास म्हणजे अभ्यास नाही, तर त्यासोबतच तुम्ही क्रीडा, संस्कृती सगळ्या प्रकारच्या याच्यामध्ये तुम्ही सहभागी झालं पाहिजे. आणि मला असं वाटतं की केवळ पाल्यांनीच नाही तर विद्यार्थ्यांनीच नाही तर विद्यार्थ्यांच्या पालकांनी देखील या गोष्टीची दखल घेतली पाहिजे की आपला जर पाल्य कलेमध्ये करिअर करू इच्छित असेल तर त्याला कलेमध्ये करिअर करण्याकरता पुरस्कृत केलं पाहिजे, त्याला पाठिंबा दिला पाहिजे. आणि मला आनंद वाटतोय की आज ज्या सिने अभिनेत्री आपल्याला लाभलेल्या आहेत, माननीय वैशाली दाभाडे यांच्या वडिलांनी त्यांना याच्याकरता पाठिंबा दिला आणि त्यामुळेच त्या इथे येऊ शकलेले आहेत. आताच मी आंबोळे सरांशी चर्चा करत होतो की ज्या सहजतेने वैशालीताई या ठिकाणी आपले विचार मांडत होत्या, हे विचार त्यांच्यामध्ये कुठून आले? त्यांनी जे वेगवेगळे अनुभव घेतले, वेगवेगळ्या स्टेजवर अनुभव घेतले, मग केवळ वर्गात राहून नाही तर वर्गाच्या बाहेरही अशा प्रकारची वेगळी जग आहे, जे जग पाहणं आपल्याला आवश्यक आहे आणि त्याकरता त्याग करण्याची इच्छा आपल्यामध्ये असली पाहिजे. आणि ती जर असेल, कष्ट घेण्याची इच्छा जर असेल, there is no substitute to hard work, एक ब्रीदवाक्य आहे. हार्डवर्कला पर्याय नाही. आपल्यामध्ये प्रत्येकामध्ये गुण आहेत, आपल्यामध्ये बुद्धी आहे, आपल्याला अनुभव आहे, सगळं आहे, केवळ त्याला एक पॉलिश करण्याची गरज आहे. हिरा हा मुळात चमकत नसतो जेव्हा तो खाली निघतो, तर त्या हिऱ्याला पैलू पाडल्यानंतर त्याची किंमत हजारो पटीने वाढते.
तुम्ही देखील हिरे आहात आणि त्या हिऱ्यांना पैलू पाडण्याची किमया ही तुमच्या शिक्षकांमध्ये आहे, तुमच्या गुरुजनांमध्ये आहे, तुम्हाला इथे जे घेऊन आलेले संघ व्यवस्थापक आहेत, तुमचे जे गुरुजन आहेत त्यांच्यामध्ये आहे, तुमच्या पालकांमध्ये आहे. आणि या सगळ्यांचा एकत्रित परिणाम आणि तुमचे कष्ट याचा परिणाम हा झालेला आहे की तुमच्यामध्ये त्या हिऱ्याची किमया आलेली आहे आणि त्याची किंमत ही लाखो पटीने वाढलेली आहे. त्या स्पर्धेनंतर जे जिंकतील त्यांचं तर कौतुक आहेच, परंतु जिंकल्यानंतर मनुष्य जेवढा शिकत नाही तेवढं आपण हरल्यानंतर शिकतो. आपण कुठे कमी पडलेलो आहोत, आपण कुठे कमी पडलेलो आहोत याचा आत्मपरीक्षण केलं पाहिजे. तेव्हा ब्लेम करून जमणार नाही. माझ्यावर अन्याय झालेला आहे, मला कुठेतरी भेदभाव झालेला आहे असं म्हणण्यापेक्षा मी कुठे कमी पडलो, परफॉर्म करताना मी कुठे कमी पडलो, त्या पॉईंटवर आपण कटाक्ष टाकलं पाहिजे. आणि पुढच्या काळात ते दोष राहता कामा नये, ते अवगुण राहता कामा नये, ती कमतरता राहता कामा नये. दुप्पट जोमाने आपण त्याच्या मागे लागलो पाहिजे. जो जीता वही सिकंदर तर आहेच, पण जो जीता हारा वो भी सिकंदर. कारण मला मुन्ना भाई MBBS पिक्चरचं एक वाक्य आवडतं की मेरे क्लास में सेकंड कोई आता ही नहीं, क्योंकि हर एक फर्स्ट आता है. कारण केवळ इथे आपल्याला बक्षीस मिळालं म्हणजे आपण प्रथम आलेलो नाही, तर आपण सहभागी झालेलो आहे, तोच आपला विजय आहे. आणि म्हणून मी सगळ्यांचं अभिनंदन करतो आणि थांबतो. धन्यवाद.